नमस्कार, वंचित न्यूज चॅनल सातारा जिल्हा प्रतिनिधी यतीन गुळे. आज आपण पाचगणी येथील पारसी पॉईंटला आलेलो आहोत. इथं इचलकरंजी रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी डेप्थ ऑफ तळोली या गावातील विद्यार्थी म्हणजे मूकबधीर आहेत, यांना आज आपल्या इथल्या पारसी पॉईंटच्या तर्फे काही खाऊ वाटप केलेलं आहे आणि आपले गेस्ट आलेले आहेत, कस्टमर पण इथं आलेले आहेत, टुरिस्ट कपल, त्यांनी पण त्यांना फ्रुटी हे असं दिलेलं आहे. म्हणजे अशा संस्था आहेत, त्यांना आपण मदत करणं हे यातून एक भावना कळते आपल्याला की किती सर्व मुलांना मदत करणे. आणि याच्या आधी एक गुजराती फॅमिली आली, त्यांनी पण त्यांना एक शाळेला भेट दिलेली आहे 1100 रुपये, म्हणजे टोटल 2200 रुपये त्या दाम्पत्यांनी दिलेले आहेत.
सहल पाचगणी येथे आले असता या पाचगणीतील आपले बंधू संपत तुकाराम पार्टे पाचगणी यांनी आपल्या विद्यार्थ्यांसाठी एक छोटीशी भेट म्हणून सर्व विद्यार्थ्यांना बिस्किट वाटप इथं करणार आहेत. त्याबद्दल मी आपल्या रोटरी परिवारातर्फे त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो आणि आभार मानतो. रामकृष्ण हरी. रामकृष्ण.
त्या ह्या लहान जरा इकडे बघा, पोरांना इकडे बघायला लावा. त्यांच्या हातात द्या. ए, इकडे बघा जरा, इकडे बघायला लावा.
हे पुढे बघा सरांच्याकडे.
ओके.
हसा छान.
फोटो काढा.
नमस्कार, वंचित न्यूज चॅनल सातारा जिल्हा प्रतिनिधी येथील. आत्ता आपण जे आले पारसी पॉईंट येथील इचलकरंजी कोल्हापूरवरून हे इंडिया रोटरी क्लब या क्लबची स्कूल इथं आलेले आहे. तर हे मूकबधीर मुलं आहेत, त्यांना आज तो गेस्ट जे आलेले आहेत पारसी पॉईंटला फिरायला, ते काही जण खाऊ, काही जण डोनेशन देत आहेत. बघू शकता आपण हे.
आज आपल्या विद्यालयाची पाचगणी महाबळेश्वर प्रतापगड आपले अचानक भेटलेले दिलीप गाला मुंबई आणि त्यांचे सर्व कुटुंबीय यांची भेट झाली आणि अतिथी देवो भव या वृत्तीप्रमाणे परमेश्वर कुठं भेटेल हे सांगता येत नाही, कारण परमेश्वर हा चराचरात भरलेला आहे. पक्षी, प्राणी, झाडं, डोंगर, मानव या सगळ्यामध्ये परमेश्वर भरलेला आहे. त्या परमेश्वराची एक प्रतिकृती म्हणून हे गाला कुटुंबीय आपल्याला भेटले आणि आपल्या ह्या विद्यार्थ्यांना त्यांच्या मनामध्ये परमेश्वरानेच भाव निर्माण केले की ह्या विद्यार्थ्यांसाठी आपण काहीतरी फुल ना फुलाची पाकळी काहीतरी ह्या विद्यार्थ्यांना द्यावी, म्हणून त्यांनी आपल्या ह्या विद्यार्थ्यांना खाऊसाठी 1100 रुपयाची देणगी दिली आहे. त्याबद्दल रोटरी वेल आपले सगळे शाळेतले शिक्षक कर्मचारी आणि तुम्ही सगळे चिमुकले मित्र यांच्या वतीने मी त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो आणि आभार मानतो. त्याचं प्रतीक म्हणून मी गालासाहेबांचे कुटुंबियातले एक सदस्य दिलीप गालासाहेब यांना गुलाबपुष्प देऊन त्यांचं मी आभार मानतो. असं
Okay, thank you.
या ताई, तुम्ही.